अमसूल कोकम आपल्या जेवणामध्ये आंबटपणा आणण्याचे काम अमसूल करते. अमसूल हे स्वयंपाकघरातील चिंचेइतकेच महत्त्वाचे साधन आहे. अमसुलाच्या बीचे तेल काढता येते. याला अमसुलाचे तूप असेही म्हणतात. औषधामध्ये याचा वापर करता येतो. शरीराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर अशा अमसुलाचे आपल्या आहारामध्ये नित्यसेवन अत्यंत आवश्यक आहे. अमसुलाचा काढा करून त्यात तूप घालून घ्यावे. अपचन दूर होते. अमसुलाचे तेल गरम करून हातापायांना, तळव्यांना चोळावे. उष्णतेने होणारा त्रास कमी होतो. अमसूल वाटून घ्यावे. त्यात साखर व थोडी वेलची घालावी. या मिश्रणाच्या सेवनाने पित्तप्रकोप, आम्लपित्तामध्ये फायदा होतो. अमसुलाचे सरबत, कोकम सरबत पित्तशामक असते, तसेच तहान व दाह दूर करणारे असते. अमसुलाची चटणी दह्याच्या निवळीतून खाल्ल्याने मूळव्याधींमध्ये फायदा होतो. अमसुले पाण्यात कुस्करून घ्यावीत व ते पाणी गाळून घ्यावे. त्यात जिरे व साखर घालून प्यायल्याने शीतपित्त दूर होतो. आंबट व करपट ढेकर येत असल्यास कोकमाच्या रसात मीठ व मिरपूड घालून घ्यावे. पोट फुगणे, पोटदुखी यामध्ये दोन चार अमसूल खडीसाखर व मीठ घालून वाटून प्यावे. उन्हाळे लागणे, उलटी, घशाची जळजळ, उष्णता, जळजळणे, अंगावर पुरळ उठणे आदींचा त्रास होताना कोकम आमसूल सरबत प्यावे. पित्ताच्या गांधी अंगावर उठल्यास अमसूल कुस्करून तेथे चोळावे. अमसुलाचे सरबतही दोन तीन वेळा प्यावे. थंडीमध्ये ओठ फुटणे, त्वचा फुटणे आदींचा विकार होतात तेव्हा कोकम तेल गरम करून तेथे चोळावे.